पत्नीच्या आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत, मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी, तर सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगेंचं ऐकायला पाहिजे आपण, नाहीतर त्या मोर्चा घेऊन येतील, नाहीतर आणखीन काहीतरी करतील. त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मला तर आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं ते काम. त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत पाहिजेत. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायची, ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब. त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही. बरं, आरक्षणाच्या बाबतीत नाही, पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा, विकासाच्या बाबतीमध्ये हे करा. आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे. त्यामुळे जर तिथेच जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरी सुद्धा त्याला न्याय देऊ शकतील.
हे तुमचं भाष्य उपरोधिक आहे का खरंच ही नाही नाही ही तुमच्या मुळात मनातली खतखत आहे?
नाही, मनापासून आहे.
कारण की मुळात हा प्रश्न उपस्थित तुम्ही थेट उघड भूमिका घेणारे भुजबळ आज एकदम वेगळ्या भूमिकेवर का आले?
आणि मग काय, माझा पाठिंबा आहे त्यांना, द्यायला पाहिजे सगळ्यांना. व्यायचे व्याई व्यायचे व्याई व्यायचे व्याई जे जे कोण असतील ना, ती जेवढी साखळी काढ निघेल तेवढी सगळ्यांना द्या. आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत, अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार. त्यावेळी तिथेच मंत्र्यांची जर राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जातील. एक नवीन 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 कल्पना ज्या आहेत रोज ज्या जन्माला येतात त्यांच्या कडून ज्या आहेत त्याचा आपण आदर राखला पाहिजे.
मनोज जरांगेंना एखादी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळतंय. सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या, त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या, त्यानंतर म्हणले की ओबीसीतून आरक्षण द्या, त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या, आणि आता म्हणतायत की आत्या, मामा, मामी या सर्वांना द्या. सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत, सरकार मान्य करत आहे?
मला काय माहित नाही, सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवू नये. माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत त्यांनी अगोदर सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं, त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं, मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं, मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं. आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा, आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा, आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा, त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील, मेहुणे असतील, ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे.
सरकार कुठे
त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतोय काय, आणि सरकारने उगीच जे आहेत कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय, आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल, त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं.
सरकारला कुठेतरी वेठीस धरलंय का जरांगे पाटलांनी?
नाही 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 नाही
कारण ते जे मागणी करतायत त्याला सरकार होकार देत आहे, त्यांना भेटायला जात आहे.
नाही नाही त्यांच्या असं आहे, त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत, नियमाला धरून आहेत. सरकारला वेठी धरायचं काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतरी ऐकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये.